नमस्कार मित्रांनो, DAMINI DALVI VLOGमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर आजचा व्लॉग हा एक वेगळा आहे, कारण की ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही वर्षभराचं तेल कसं टिकवतो आणि गाळून कसं आणतो ते. तर घरी राई आणि तिळाचं उत्पन्न आता आम्ही काढलेलं आहे आणि राई आईनी साफ करायला सुरुवात केली आणि आता आम्ही चाललो आहे तीळ घालायला गिरणीमध्ये. तर मी गिरणीमध्ये इथे आलेली आहे आणि त्या माणसांनी राई आणि तीळ आपला काढून घेतलेला आहे आणि गाळायलासुद्धा सुरुवात केली. तर ही मशीन आहे राईची आणि वर असं टाकलं जातं आणि राई आणि तिळामध्ये दोन्ही याच्यामध्ये पाणीसुद्धा ती लोकं ॲड करतात आणि आपल्याला गाळून देतात तीळ. आणि हे तेल आपल्याला नैसर्गिक, म्हणजे त्याच्यामध्ये कोणतंच असं भेसळयुक्त असे पदार्थ ॲड केले जात नाही आणि ते आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगलं आहे. तर हे बघा तेल कसं गळतंय, मस्तपैकी आपलं तेल घालून झालेलं आहे. आणि हे काळं, आता तुम्ही बोलत असेल हे काळं आहे, पण इथे त्याचं फिल्टरसुद्धा केलं जातं. आणि आज मी पहिल्यांदाच आईसोबत आली आणि इथे मी बघते तर काय तिळाचेच नळ आहेत इथे, मी पहिल्यांदाच पाहिले. आणि आपला ड्रम इथे लावलेला आहे, भरायला लावला आहे. तर अशा प्रकारे मी आईसोबत मस्तपैकी तेल घालायला आली. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like and share and subscribe केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच गावच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.